नमस्कार, मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण लाल भोपळा विषयीची माहिती पाहणार आहोत. तांबडा भोपळा हा आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. नवरात्रीमध्ये हा भोपळा आपल्याला बाजारामध्ये सर्वत्र अधिक प्रमाणात दिसतो. तसा हा भोपळा सगळ्या सीझनमध्ये आपल्याला मिळत असतो. लाल भोपळा अत्यंत पौष्टिक आणि कमी कॅलरी असलेली एक फळभाजी आहे. आयुर्वेदामध्ये या भोपळ्याचा विविध आजारांवर उपयोग केला जातो. या भोपळ्यांमध्ये व्हिटॅमिन एचा भरपूर संचय आहे, त्यामुळे डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. भरपूर फायबर असल्यामुळे चांगल्या पचनासाठी उपयोगी आहे. अँटीऑक्सिडंट आहे. पोटॅशियम भरपूर असल्याने हृदयाचे कार्य निरोगी राहण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मधुमेह लोकांसाठी हा भोपळा फार उपयुक्त आहे, कारण रक्तातील साखर तो नियंत्रित ठेवतो. कॅल्शियमचा भरपूर साठा आहे, हाडे बळकट होतात. तांबडा भोपळा हा पित्तनाशक आहे. त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यास मदत करतो. वजनही या भोपळ्यामुळे नियंत्रित राहते. या भोपळ्याच्या बियासुद्धा सुपरफूड आहेत, त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे शॉर्टमध्ये. हा भोपळा सोप्या पद्धतीने आपण खाऊयात. या लाल तांबड्या भोपळ्याची तिखट भाजी करता येते. तांबड्या भोपळ्याचे घारगेही बनवता येतात. शिरा केला तर त्यामध्ये हा भोपळा उपयोगी आणता येतो. भोपळ्याचे ज्यूस बनवता येते. या भोपळ्याची खीर गूळ टाकूनही बनवता येते. आमच्याकडे या भोपळ्याचा उपयोग 12ही महिने असतो. खीर जास्त प्रमाणात केली जाते, वयस्कर लोकांसाठी उपयोगी आहे म्हणून. अशा या बहुउपयोगी भोपळ्याला डांगर किंवा काशीफळ भोपळा असेही म्हणतात. अशा या भोपळ्याचा उपयोग आपल्या आहारात आजच करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.